फैजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत श्यामनगर परिसरात राहणाऱ्या आणि वलगाव येथील एका कनिष्ठ महाविद्यालयात प्राध्यापिका असलेल्या चौवेचाळीस वर्षीय सारना श्रीराम गवई या पंचवीस मे पासून बेपत्ता झाल्या आहे. महाविद्यालयात जाते असं सांगून आपल्या दुचाकीने पंचवीस मेला घरून निघाल्या होत्या. घरी परत न आल्याने त्यांच्या मोठ्या भावाने फैजरपुरा पोलीस स्टेशनला तक्रार दिली. पोलिसांनी या महिलेचा तपास करायला सुरुवात केली आहे. तिची दुचाकी welcome travels चौकात नातेवाईकांना दिसून आली. तेथे पोलिसांनी विचारणा केली असता ही महिला एका ट्रॅव्हल्समध्ये पुणे येथे गेल्याचे स्पष्ट झाल्याने पोलिसांनी तेथील लोकेशन घेतले. तेथील पोलिसांना सुद्धा माहिती देण्यात आली. मात्र अद्यापपर्यंत सारना यांचा शोध लागू शकला नाही. त्यांच्या आतापर्यंत शोध लागू न शकल्याने त्यांचे नातेवाईक चिंतित दिसून येत आहे. निमगोरा वर्ण असून उंची पाच फूट, सडपातळ चेहरा, पिवळा रंगाचा सलवार परिधान केला असून कोणाला आढळून आल्यास त्यांनी आठ सात आठ आठ तीन शून्य पाच चार चार शून्य किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला माहिती द्यावी असे आवाहन सारना गवई यांच्या नातेवाईकांनी केले आहे.
बहीण सारना श्रीराम गवई ही दिनांक पंचवीस मेला घरून न सांगता निघून गेली आणि तिची गाडी सव्वीस तारखेला welcome point इथे सापडली. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दाखल केली. त्याच्यानंतर आमची चौकशी केली असता त्याच्यामध्ये ज्या ट्रा युवा ट्रॅव्हलमध्ये ती गेलेली आहे, त्याच्या ड्रायव्हर कंडक्टरने आम्हाला असं सांगितले आहे की तीन साडेतीन चार वाजता ती हो निगडी टॉवर लाईन पुन्हा येथे उतरून दिला आम्ही तिला, असं सांगा. जरी तरी कोणाला त्याबद्दल तिच्याबद्दल काही माहिती मिळाल्यास कृपया आम्हाला संपर्क साधण्यात यावा व आमची बहीण शोधण्यास मदत करण्यात यावी.
त्या काय करत होती ते?
ती शिक्षिका होती, तिचं वय चौवेचाळीस आहे आणि थोडीशी मानसिक रुग्ण आहे, ती मानसिक आजारी आहे.
ठीक.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.